नमस्कार, मी कपिल, planet marathi तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माझ्यासोबत आहे प्रल्हाद.
हॅलो.
kurla to Vengurlaचा ट्रेलर बघितला प्रल्हाद, अप्रतिम झालाय आणि बऱ्याच आपण वर्षांनी म्हणूया का वेगळ्या भूमिकेत तू येतोय आणि विशेषतः मोठ्या पडद्यावर प्रल्हादला बघणं हे खरंच एक चांगला अनुभव प्रेक्षकांसाठी असणार आहे.
हो. हॅलो. हो.
काय त्याबद्दल?
एकतर अ, कोकण आहे आणि कोकण म्हटल्यावर तुला माहिती आहे आपलं सगळं काही तिथेच आहे. आणि अ, मी असं म्हणतो बऱ्याचदा की अ, मी माझा जन्म मुंबईला झाला असला तरी शहरात जे काही माझं चांगलं झालं ते कोकणात झालं आहे.
कोकणात.
आणि कोकणाच्या कुर्ला टू अ, वेंगुर्लाच्या निमित्तानं पुन्हा एक कोकणातलं अ, movie करतोय मी. आणि आतापर्यंत मालिकांचा प्रवास होता आणि ह्या मालिका झाल्या तिथे अ, बऱ्याचदा मीच लिहायचो आणि मीच काम करायचो. मला ह्यात खूप चांगली गोष्ट म्हणजे कोणीतरी लिहिलेलं आहे माझ्यासाठीच ते. <laughs> आणि मला ते परफॉर्म करायचं आहे. त्याच्यामुळे जबाबदारीही वाटते. पण मी एक ठरवलं होतं की ह्यामध्ये आपल्यातला लेखक डोकावू द्यायचा नाही. आपण ॲक्टर म्हणून ते करायचं आणि जे लिहिलेलं आहे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करायचा. पण दुसरं चॅ-, चॅलेंज असं होतं की एकीकडे पांडूसारखी भूमिका, एकीकडे गावगाथा गझालीसारखी भूमिका आणि ही भूमिका कंप्लीट कॉन्ट्रास्ट आहे. अंतर्मुख आहे तो माणूस, मितभाषी आहे, बरचसं त्याच्या चेहरा बऱ्याच वेळेला सांगून जातो. त्याच्यामुळे वाक्य कमी पण एक्सप्रेस तुम्हाला खूप करायचं आहे. आणि मला वाटतं हेच एका कलाकारासाठी हवं असतं की वाक्य कमी असले ना तरी न बोलता बरंच काही सांगावं लागतं. आणि मला वाटतं लेखक दिग्दर्शकांना ती संधी दिली मला. म्हणजे अमरजीत आमलेंनी लेखन केलंय सिनेमाचं आणि विजयने, विजय कलमकरने दिग्दर्शन केलंय. आणि ह्या संधीसाठी मला त्यांना thank you बोलावं असं वाटतं.
तुझं आणि कोकणाचं जसं तू म्हटलं खूप जिव्हाळ्याचं वि- नातं आहे.
हो.
तर कोकणाचे विविध अंग तुझ्या लेखणीतून तू दाखवले आहेस. क- कसं वाटतंय पुन्हा एकदा कोकणात जाऊन एक फिल्म एक ऍक्टर म्हणून तू शूट करून आलास आणि कोकणाचं सौंदर्य पुन्हा एकदा प्रेक्षकांना मोठ्या पडद्यावर बघायला मिळणार आहे?
अ, खरंच हे अ, आपलं प्रत्येकाचंच स्वप्न असतं रे ते, की आपण एक छोट्या पडद्यावरती काम करत असतो आणि सेव्हन्टी एम एम वरती स्वतःला पाहणं. पण हे करत असताना एक वेगळं माध्यम आहे, त्याची भाषा वेगळी आहे. तर ती मला वाटतं हे माझ्यासाठी सुद्धा चॅलेंज होतं पहिली अ, movie म्हणून, की ती भाषा शिकून घेणं, तिथे किती एक्सप्रेस होणं हे एक अ, शिकून घेणं. आणि मला वाटतं अख्ख्या टीमने ते शिकवण्याचं काम केलं, ज्यामध्ये अ, वैभव मांगले, सुनील तावडे ह्यासारखे मोठे कलाकार होते आणि त्यांच्याकडूनही बरंच काही शिकायला मिळत मिळालं. आणि अ, छान वाटतंय की आता अ, आपल्या टेलिव्हिजनकडून मूव्हीपर्यंतचा प्रवास सुरू झालेला आहे आणि अ, लोकांना हे पात्र नक्कीच वेगळं वाटेल आणि तितकंच स्वतःच्या जवळचं वाटून ते आवडणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, नावात खूप गंमत आहे, kurla to Vengurla आणि सगळी मातब्बर मंडळी एकत्र या सिनेमाच्या निमित्ताने आली.
हो, हो, हो.
तर त्या नावामागची नेमकी गंमत काय आहे आणि ह्या सगळ्या मंडळींसोबत ते पण कोकणात काम करण्याचा अनुभव कसा होता?
बऱ्याचदा आपल्याकडे अशी नावं येऊन गेली आहेत, बॉम्बे टू गोवा. त्याच्यामुळे अ, बऱ्याच जणांना असं वाटतं, की हा प्रवासाची फिल्म आहे का ही?
हं, हं, हं.
तर हो, ही प्रवासाची फिल्म आहे. पण हा प्रवास वेगळा आहे.
वेगळा.
वेगळ्या अ, भावनेचा प्रवास आहे हा. म्हणजे अ, मी कोकणातला असल्यामुळे अ, मी गावी जातो चार दिवस गणपतीत म्हणा किंवा दत्त जयंतीला म्हणा, कणकवलीत तोंडवली नावाचं माझं गाव आहे. तर मी गावी जातो. पण चार दिवस राहतो आणि पाचव्या दिवशी पाय जड होतात रे निघताना. आणि मग जे आपण मुंबईतून निघालो होतो तेव्हाची एक्साइटमेंट, ते आत्ता पुन्हा मुंबईकडे प्रवास करायचा आहे.
हं, हं. प्रवास कर.
पुन्हा तेच आयुष्य धकाधकीचं, अर्थार्जन होतं तिथे. नक्कीच अर्थार्जनासाठी ते येणं जाणं महत्त्वाचं असतं. पण ह्या ह्याच्यात त्या भावना असतात ना, की ते चार दिवस आपण कसे घालवले?
हं, हं.
आपल्या माणसांच्या आजूबाजूला, आपल्या मातीत, अ, तिथलं खाणं म्हणजे तिथल्या अ, जेवणालाही वेगळी चव येते तिथल्या पाण्यामुळे.
हो, हो.
तर हे सगळं सोडून आपण इथे येतो आणि पुन्हा मला तिथे पुन्हा जायचंय, कधी संधी मिळेल. तर तो एक भावनेचा प्रवास असतो ना, तर त्या प्रवासाची ही गोष्ट आहे. म्हणजे अ, ही अ, फक्त कोकणातली नाही, प्रत्येक जण स्वतःच्या गावात जायला, स्वतःच्या मातीशी नाळ जोडून जो आहे, ते प्रत्येकाचं हे स्वप्न असतं, की परत एकदा कधी गावी जाऊ, ते लाईफ कसं एन्जॉय करू. आणि मला वाटतं त्या प्रवासाची ही एक रंजक गोष्ट आहे आणि त्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे, की कोकणात मुलांना लग्नासाठी मुली मिळतच नाही.
महत्वाचं.
आणि आता असं झालंय अनासाई, की फक्त कोकणात नाही राहिलेलं आहे. तर हे सगळीकडे झालेलं आहे, की गावातला मुलगा आहे ना, मुलगी मिळणार नाही. म्हणजे तो शिकलेला असतो, तो सधन असतो, पण तरीही मुलींना मुंबईत यायचं असतं. त्यांचीही स्वप्न असतात ऑफकोर्स, त्यांनाही ते स्वातंत्र्य हवं असतं. त्यांचीही बाजूही मांडत हा प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलाय, की आपण नक्की काय करू शकतो, याचा सुवर्णमध्य काय साधू शकतो. ह्या प्रवासाची गोष्ट म्हणजे kurla to Vengurla.
वाह, वाह, वाह! पण एक मला तुझ्यावर कौतुक वाटतं, कोकण म्हटलं म्हणजे खवय्येगिरी आलीच.
हो.
आणि तू तर मुंबईत कमी आणि कोकणात जास्त असतोस.
हो, हो.
तर याच्याचे ताव मारत असशील तिथे.
अरे मच्छी, मच्छी म्हटल्यावरती मला प- मी थांबू शकत नाही. चिकन, मच्छी, नॉनव्हेज म्हणजे श्रावण श्रावण कधी मी श्रावण कधी सुरू आहे हे बघत नाही. तो संपतोय कधी <laughs> हे बघतो मी.
<laughs>
आता पितृ पंधरवडा सुरू झाला. सुरू झालाय, संपतो कधी?
संपतो कधी.
आणि लगेच नवरात्र आहेत रे.
नवरात्र.
<chuckles> तर मला जेव्हा-जेव्हा संधी मिळेल, तेव्हा-तेव्हा अ, मी नॉनव्हेज खातो आणि मला कोकणातली बरीचशी अशी हॉटेल्स आहेत, जिथे खूप कनेक्शन झालंय माझं. म्हणजे तिथे गेल्यावरती अरे आले, त्यांना हे द्या किंवा मी फोन करून सांगतो, की अमुक-अमुक अ, वाजता मी येणार आहे. तर तिथे ते रेडी असतं.
रेडी असतं.
अरे मीच काय, कोणी जाणार असलं ओळखीचं त्यांना सांगतो अमुक-अमुक हॉटेलमध्ये जा, मी त्यांना फोन करून सांगतो. आणि तिथे ते रेडी ठेवतात. तुला तूही कधी जाणार असेल कोकणात नक्की मला सांग.
नक्की, नक्की, नक्की.
म्हणजे कार्यक्रम फर्स्ट क्लास होतो. <laughs>
बरं, शेवटचा प्रश्न तुला नाही मला माहिती आहे. पण तुझ्या लेखणीतून ना आम्ही आतापर्यंत बघितलं की थरारक पट खूप उत्तम पद्धतीने तू मांडले आहेस.
हो, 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 हो.
आतापर्यंत आता पण तुझी तारणी मालिका जी सुरू आहे, तर तुझ्या त्या लेखणीची जादू, त्या थरारपटांची जादू आम्हाला मोठ्या पडद्यावर पण बघायची आहे. तर त्यासाठी काहीतरी तो जॉनर थरारपट हा मराठीत खूप कमी हाताळला जातो मोठ्या पडद्यावर. तर तुझ्या लेखणीतून एखादा थरारपट मोठ्या पडद्यावर यावा अशी आमची इच्छा आहे. का तुझं तसं प्लॅनिंग आहे? काही प्लॅन्स आहेत? काही डोक्यात आहे काय?
अ, डोक्यात आहे, प्लॅनिंग सुरू आहे. थोडासा प्रवास त्या दिशेने सुरू झालाय आणि मला वाटतं अ, प्रेक्षकांचे आशीर्वाद असतील सोबत अ, आणि छान टीम आता जमून हळूहळू येते. तर ते झाल्यावरती लवकरच काहीतरी वेगळं बघायला मिळेल आणि मला सुद्धा वाटतं, की मोठ्या पडद्यासाठी लिहावं आता आणि आता सुरू झालाय प्रवास, हळूहळू उलगडत जाईल काय-काय, कसं-कसं होतंय ते. पण मी आता गुलदस्त्यात बऱ्याचशा गोष्टी ठेवतोय. <chuckles>
चलो, thank you, thank you Pralhad, आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Yes, yes. Thank you so much.